MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने गजानन बंकापुरे यांना बांधकाम कामगार जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून यशोधरा हॉस्पिटल येथे किडनी स्टोनचं ऑपरेशन करून देण्यात आलं असून जनआरोग्य योजनेतून या ऑपरेशनचा पंच्याण्णव हजार रुपये खर्च अनुदान प्राप्त झाला असून गजानन बंकापुरे यांच्या परिवाराकडून संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटना यांच्याकडून मला, मी गजानन बंकापुरे, मला किडनी स्टोनचं उपचार करण्यासाठी पंच्याण्णव हजार इतका रक्कम या संघटनेकडून मला लाभार्थी मला मिळाल्यामुळं मी या संघटनेचा खूप अभि खूप आभार आभारी आहे.
मॅडम तुम्ही
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने बंकापुरे यांना इलाज.
इलाज करण्यासाठी.
महाराष्ट्र राज्य जनरल कामगार मजूर संघटनेच्या वतीने श्री गजानन बंकापुरे साहेब यांच्या जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून, बांधकाम कामगार जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून त्यांना जे महाराष्ट्र शासनाकडून उपचारासाठी त्यांच्या ऑपरेशनसाठी जे काय पंच्याण्णव हजार रुपये बिल अप्रूव्ह होऊन त्यांना शासनाने जी काय मदत केली त्याबद्दल प्रथम मी महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार मंडळ यांचे आभार व्यक्त करतो व ह्याच्या पुढील जेवढे बी आमच्या ह्या भागातील बांधकाम कामगार म्हणून आहेत, मजूर आहेत, त्यांनी या योजनेचा लाभ जरूर घ्यावा, जेणेकरून या योजनेसाठी येथील स्थानिक आमचे पदाधिकारी आहेत मेघा तटरास, शोभा कवाडे, संगीता लवटे आणि जिल्हाध्यक्ष बापू करंडे, मी स्वतः बोलतो की सर्व कामगारांना माझं एक आव्हान आहे इथल्या की त्यांनी या योजनेसाठी जनआरोग्य योजनेतून जे काय लाभ मिळत आहे याचा लाभ जरूर घ्यावा. आणि आमचे जिल्हा शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर साहेब यांचं या सर्व योजनेच्या संदर्भात जे काय अडचणी असतात ते त्यांनी परिपूर्ण त्यांच्या पद्धतीने हाताळतात, त्याबद्दल मी आळगीकर साहेबांचा बी आभार व्यक्त करतो. व माझ्या येथील महिला माता बहिणी ज्या आहेत त्यांना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही दवाखान्याच्या संदर्भात काही गोष्ट लपवून ठेवू नका, काय असेल तर तुम्ही मेघाताई, शोभाताई यांना सांगून तुमचं पुढील इलाज करून घेण्यास यावे, हेच माझी विनंती.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.